नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे दुरी तिरी एका पाकिस्तान छक्का अहिलनगर मध्ये तृतीय पंथीयांचा संतप्त निषेध जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर जोरदार घोषणा बाजे नेमका पत्ता कडवा आहे पाकिस्तान पाकिस्तान विचार करत असत की आम्ही फार मारून चांगलं काम केलं जर आमच्या हातात बंदुकी असे ना त्यांच्या गांडीत गोळ्या घातल्या असते आम्ही पाकिस्तानी समजून लावा पहलगाम येथे भारतीय पर्यटकांवर पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याचा निषेध आज दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी तृतीय पंथी समाजाच्या अध्यक्षा काजल गोरो यांच्या नेतृत्वाखाली संतप्त तृतीय पंथीयांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करताना त्यांनी म्हटले भारताच्या भूमीवर पाकिस्तानी हिंसाचार सहन केला जाणार नाही यावेळी तृतीय पंथीयांनी आणखी एका गंभीर मुद्द्याकडे लक्ष वेधले काश्मीरहून महाराष्ट्र व विविध राज्यात परतणाऱ्या प्रवाशांकडून काही विमान कंपन्या चाळीस ते पन्नास हजार रुपये तिकिटासाठी आकारून लूट करीत आहेत ही दुसरी लूट आहे आणि या लुटारू विमान कंपन्यांवर तत्काळ कारवाई झाली पाहिजे असा रोष व्यक्त करण्यात आला तृतीय पंथी समाजाने आज एकत्र येत दहशतवादी हल्ल्याचा निषेध व्यक्त करत जोरदार घोषणाबाजी केल्या प्रतिनिधी निलेश आगरकर न्यूज ट्वेंटी फोर अहिला नगर नमस्कार मी काजल गुरु तृतीय पंथी जिल्हा अध्यक्ष आज आम्ही जे पलगममध्ये दहशतवादी हल्ला झाला त्याचे निषेध बघता आज आम्ही उपजिल्हाधिकाऱ्यांना आम्ही अर्ज देऊन निषेध व्यक्त केला निषेध व्यक्त असं करायचा की आम्ही सहा जण तिथं त्या श्रीनगर मध्ये आम्ही अडकलो होतो आम्ही अशा अडकलो होतो की आमची परिस्थिती फार विकट होती तरी पण आम्ही व्हिडिओ व्हायरल केल्यानंतर आम्हाला शासनाने मदत केली मदत केली आम्हाला स्पेशल प्लेननी घेऊन आले आमचं म्हणणं असं आहे जे आपलं प्लेन आहे इंडिको ज्या विस्तारा ह्या ज्या प्लेन आहेत जाताना दहा हजार रुपये पंचेचाळीस हजार तर मोदी सरकारने याचा लक्ष दाखवा असं नाही करू अशा वेळेस भाव नाही वाढू पॅसेंजर पैसे आहेत नाही चुकीच आहे तरी चुकी आम्हाला सरकार केली एकनाथ शिंदे साहेबांनी गिरीश महाजननी फरनडीस साहेबांनी लोकशाही चॅनेलनी आणि ज्या आमच्या मुंबईच्या सलमा खान आहेत किन्नरमाच्या ट्रस्टचे अध्यक्ष त्यांनी ताबडतोब शिंदे साहेबांना फोन लावून आम्हाला प्लेननी पटवा म्हणून मुंबईपर्यंत सुरक्षित आणलं मी या सगळ्यांचा मनापासून धन्यवाद करते आणि आम्ही या पाकिस्तानच्यावर जे पालकमचा हल्ला झाला जे यात्रेकरू मारले गेले याचा मी जाहीर तृतीयपंथी संघटनेतून निषेध करते असं पुन्हा झालं पाहिजे पाकिस्तानला लाज वाटली पाहिजे हे आम्ही काही कमजोर नाहीये आमची सेना कमजोर नाहीये अरे आमच्या हातात बंदुकी द्या आम्ही गोळ्या घालो त्यांना त्यांना आम्ही सोडणार नाही पाकिस्तान विचार करत की आम्ही फार मारून चांगलं काम केलं जर आमच्या हातात बंदुकी असे ना त्यांच्या गांडीत गोळ्या घातल्या असते आम्ही पाकिस्तानी समजून लावा की आम्ही पण काही कमी नाहीयेत तरी या गोष्टी मी जाहीर निषेध करते आणि जिल्हाधिकारी साहेबांनी निवेदन दिलेलं आहे पुढे असं होऊ नाही साहेबांनी शासनाला आमचं निवेदन द्या नम्र रवींद्रजी नमस्कार नमस्कार मी आशो अहमदनगर अहिल्यानगरवरनं आज जो पहलगाम मध्ये दहशतवादी हल्ला झालाय त्यातून आमचा पूर्ण अहिल्यानगर तृतीय पंथी समाज याच्यावर जाहीर निषेध करतो आणि सरकारला आमची एकच विनंती आहे की ज्यावेळेस अशी काही घटना घडते त्यावेळेस तात्काळ सेवा म्हणून फ्लाईट सगळ्यांना फ्री करावं तुरंत चाळीस पन्नास साठ हजार तिकीट करू नये आणि दहशतवादी जो हल्ला झाला आहे पाकिस्तानने जो भारतावर जो हल्ला केला आहे याच्यावर आमचा पूर्ण तृतीय समजा आमच्या अल्यानगर शहराचे काजलगुरू अध्यक्ष हे सगळा पूर्ण तृतीय समाज याच्यावर जाहीर निषेध करतो भारत हमारा इक्का आहे पाकिस्तान छक्का आहे भारत हमारा इक्का आहे पाकिस्तान छक्का अहिल्यानगर शहरातील महत्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आज नगर न्यूज ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलला ला करा